बोले महाविकास आघाडी घरी बसली आहे, तिथं मुंबईमध्ये मुंबई सोन्याची अंडी देणारी कोंबडी आहे, तिला पकडून ठेवलंय. आणि तुम्हाला माहीत आहे आपले खासदार डॉक्टर आहेत, ऑर्थोपेडिक सर्जन आहेत, पण मी डॉक्टर नसलो तरी ऑपरेशन बरोबर करतो, करतो ना बरोबर. आणि काही लोकांना अजून पोटदुखी आहे, भले मुख्यमंत्री झालो तरी त्यांना पोटदुखी, आता उपमुख्यमंत्री आहेत तरी पोटदुखी. त्यांच्यासाठी बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना काढला मोफत पोटदुखी जाण्यासाठी, तरी पोटदुखी जात नाही. आता तुम्हीच जमाल घोटा द्या. आता आपण सांगतात काय उपमुख्यमंत्री पद हे घटनाबाह्य आहे, मुख्यमंत्री पद होतं तेव्हाही घटनाबाह्य. अरे काय तुम्ही या झालेल्या निवडणुकीमध्ये घरात बसून राहिलात, बाहेर आलाच नाही. आम्हाला पत्रकार विचारतात महाविकास आघाडी आहे कुठं? बोले महाविकास आघाडी घरी बसली आहे, तिथं मुंबईमध्ये मुंबई सोन्याची अंडी देणारी कोंबडी आहे, तिला पकडून ठेवलंय. आणि म्हणून सगळ्यांना वाऱ्यावर सोडलं. आता त्यांना लोक या येणाऱ्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला वाऱ्यावर सोडल्याशिवाय राहणार नाहीत.